पहली नजर में दिल दिवाना हो गया हे सगळ्यांनी ऐकलंच असेल, पण खरं प्रेम म्हणजे काय माहिती आहे? ते दुसऱ्या नजरेतही तितकंच दिवाणं असलं पाहिजे आणि वर्षानुवर्षांच्या सहवासानंतर देखील तितकंच दिवाणं असलं पाहिजे. पहिल्या नजरेत प्रेम होतं तेव्हा आपल्याला कोणीतरी आवडायला लागतं. त्याचा हसरा चेहरा, त्याचा आवाज, त्याच्यासोबत असलेली ती जादुई फिलिंग, हे सगळं आपल्याला अट्रॅक्ट करतं. तो काळ खूप सुंदर असतो, पण थोड्या दिवसांच्या रिलेशनशिपनंतर समोर येतात त्यांच्या काही जखमा, प्रॉब्लेम्स, काही इन्सिक्युरिटीज, त्यांचे जुने ट्रॉमाज, कधी मूड स्विंग्ज, कधी मतभेद, आणि तिथून कळायला लागतं की नातं परिपूर्ण नाही. मी नेहमी म्हणतो तेच की परफेक्ट जोडीदार नसतो. मग आता खरी कसोटी सुरू होते. या सगळ्यानंतरही तुम्ही त्यांच्यावर तितकंच प्रेम करू शकलात, त्यांच्या कमतरतांना स्वीकारू शकलात, त्यांच्याकडून अपेक्षा न ठेवता त्यांच्यासोबत उभं राहू शकलात, तर ते मात्र फक्त अट्रॅक्शन नाही, ते असतं समजून घेणारं प्रेम. ते असं प्रेम असतं जे सतत वाढतं आणि तेच प्रेम कधीही सोडून जात नाही. लक्षात ठेवा, आकर्षणाने नाती सुरू होतात, पण acceptance असेल तर ती नाती आयुष्यभर टिकतात. तुमच्या नात्यामध्ये असं काही प्रॉब्लेम्स येत असतील, सल्ला घ्यायचा असेल तर माझा पेड काउन्सिलिंग कॉल बुक करू शकता. अधिक माहितीसाठी WhatsApp करा eight zero one double zero nine three nine three nine या क्रमांकावर.